ते नारायण राणे Sindhudurg पत्रकार विसर काय हेडलाईन रत्नागिरी टाइम्स. वा, 23 तारीख संपणार, 24 तारीख आमचीच आहे, आमचीच आहे. निलेश राणेंनी संयमाचं कबुली दिली, मी नाही दिली. हा ठीक आहे, वा त्याला आमदार, गुणी आमदार, चांगला आमदार होऊ दे, माझ्या शुभेच्छा. पण मी सगळ्यांना सांगेन, मी काही गोष्टी मी काम केलंय, कष्ट केलंय. अहो बसता येत नव्हतं तरी मी इतकी मिटिंग चुकवली नाही, एक पण डीपीडीसी चुकवली का सांगा? पक्षाची मिटिंग कुठली चुकवली? शिवसेना भाजपने सांगा, राणे आले नाही, नाही चुकवत. कुठलाही कार्यकर्ता माझा प्रमुख कार्यकर्ता लग्न असो किंवा हॉस्पिटल ऍडमिट असो, गेलो नाही असं एकही क्षण नाही. कोणता 35 वर्ष अशा प्रकारे सातत्य दाखवणाऱ्या लोकप्रतिनिधीचं नाव तरी सांगाव. मला एकदा एक काम सांगितलं, नाट्यगृह बंद, मला सांगितलं ना, बघा महिनाभरात चालू करायचा मी प्रयत्न करेन. महिना उद्या अधिकाऱ्यांना बोलवणार आहे एसटी स्टँडच्या म्हणून. त्यांनी नाही पैसे असतील, मी माझ्या पैशाने एसटी स्टँडवर वॉशरूम बांधून देणार. अहो मला एक शौक आहे प्राणी पाळायचं, प्राणी पाळायचं, कुत्रे, मांजर, बकरी. मध्ये मी चायनामधून पक्षी आणले होते, बदक, ऑस्ट्रेलियन कोंबड्या. हे मला छंद आहे. kankavali येऊन बघा खाली. मी 90 साली आलो, काही पाळली मी. आणि त्यांना चांगलं गवत खायला घालतो, खाईनात आणि दुसरं काय खायला गेले, माझा काय दोष? दोष काय? राणेचे हे असं आणि ते राणे राणे महाराष्ट्रात देश ओळखतो. निलेश राणे नारायण राणेचा पुत्र आहे. वाघ गवत खात नाही, मटणच खातो. आम्ही वाघाचे आहोत.